जगातील सर्वात प्राचीन गोष्टी ज्या आजही जशाच्या तशाच आहेत. नंबर 1, सर्वात प्राचीन धरण. जगातील सर्वात जुने धरण हे आपल्या भारतात आहे. तामिळनाडू राज्यातील Kallanai धरण जगातील सर्वात जुने आणि आजही वापरात असलेले धरण आहे. हे धरण इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात बांधले गेले होते. हे धरण तत्कालीन चोल साम्राज्याचा राजा कारिकलन यांनी बांधून घेतले होते, जे आजही सिंचन आणि पूर नियंत्रणासाठी प्रभावीपणे कार्यरत आहे. नंबर 2, सर्वात जुनी इमारत. जगातील सर्वात जुनी इमारत ही knap of Howar आहे. ही नेओलिथिक काळातील फार्मस्टेड स्कॉटलंडच्या ऑर्कनी बेटावर स्थित आहे, जी सुमारे 3700 वर्ष इसवी सन पूर्वीची आहे. नंबर 3, जगातील सर्वात जुना पूल. arcadiko bridge हा जगातील सर्वात जुना पूल आहे. यालाच kazarma bridge असेही म्हणतात. हा पूल ग्रीस देशातील पेलोपोनीज प्रांतातील ॲगिलिस येथे स्थित आहे. हा पूल मायसेनियन कालखंडात म्हणजे साधारणतः इसवी सन पूर्व 1300 ते 1190 या कालखंडात बांधला गेला असल्याचा अंदाज लावला जातो. 3000 वर्षानंतरही हा पूल स्थानिक लोकांच्या वापरात आहे. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.